तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया Hitguj. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर. कधी तुम्ही असं लक्षात घेतलंय का, आपण आयुष्यात मोठा बदल करायचा विचार करतो, मोठी योजना करतो, पहिले काही दिवस खूप उत्साहात असतो आणि मग अचानक सगळं थांबतं. आपण सुरुवात करतो धडाक्यात आणि नंतर परत त्याच जुन्या सवयी, त्याच जुन्या पद्धती, त्याच जुन्या जीवनशैलीकडे परत जातो. डाएट सुरू करतो, चार ते पाच दिवस टिकतो. जिम सुरू करतो, एक आठवडा जोरात जातो. नवं कौशल्य शिकायला सुरुवात करतो, पण काही दिवसांनी गती जाते. संपूर्ण उत्साह आता नंतर बघूमध्ये बदलतो आणि मग आपण स्वतःलाच दोष द्यायला सुरुवात करतो. बहुधा माझ्यात डिसिप्लिन नाही, माझी कन्सिस्टन्सी खूपच कमजोर आहे, माझ्यात ती फायर नाही जशी दुसऱ्यांमध्ये असते, मी तितका स्ट्रॉंग नाही. पण खरं सांगू का, ही चूक आपली नाही, ही चूक पद्धतीची आहे. लोक बदल करायचा प्रयत्न करत नाहीत म्हणून अपयशी होत नाहीत. लोक मोठा बदल करायचा प्रयत्न करतात म्हणून अपयशी होतात. आणि इथेच लहान सवयींचा खेळ सुरू होतो. आपण बदल असा समजतो, एकदम दिसेल तसा, जादूसारखा, नाट्यमय. उद्या सकाळी उठलो आणि पूर्ण आयुष्य बदललंय. पण खरा बदल असाच होत नाही. खरा बदल हळूहळू साठत जातो आणि अचानक दिसतो. जसं बियाणं लावता तेव्हा काही दिवस काहीच दिसत नाही, पण एक दिवस तेच झाड होऊन उभं राहतं. असं नाही की झाड अचानक तयार झालं. बदल रोज दिसत नव्हता, पण तो रोज घडत होता. आपल्या सवयीही तशाच असतात. त्यांची फळं लगेच दिसत नाहीत, पण त्यांचा परिणाम नक्की साठत राहतो. आता एक सोपा विचार करू. जर तुम्ही आज आयुष्यात एक टक्के चांगलं काहीतरी केलं तर आज फार काही होणार नाही. पण जर तुम्ही हा एक टक्के रोज करत राहिलात तर एका वर्षानंतर हा एक टक्के सदतीस पट मोठा बदल बनतो. कारण लहान सवय एकटी नसते, ती कंपाऊंडिंग करते. आज एक टक्के सुधारलात, उद्या त्यावर अजून एक टक्के, परवा त्यावर पुन्हा एक टक्के. आणि हे करत तीनशे पासष्ट दिवस गेले तर तुमचं आयुष्य ओळखू न येण्याइतकं सुधारतं.
आपण बँकेत पैसे टाकतो आणि त्यावर व्याज साठतं. तसंच आपण आयुष्यात लहान सवयी टाकतो आणि त्यावर आत्मविकासाचं व्याज साठतं. लोक का हारतात माहितीये का? कारण त्यांना असं वाटतं की मी जे करतोय त्याचा काही परिणाम दिसत नाही. पहिल्या दिवशी दहा मिनिटं चाललं, काही विशेष फरक दिसत नाही. दुसऱ्या दिवशी एक पान वाचलं, काही बुद्धिमत्ता वाढल्यासारखं वाटत नाही. एका दिवशी दहा रुपये वाचवले, बँक बॅलन्स भारी होत नाही. एक दिवस अभ्यास केलात, ताबडतोब टॉपर बनत नाही. पण इथे लोक चुकीचा निष्कर्ष काढतात, याचा काही उपयोग नाही. लहान सवयी लगेच परिणाम देत नाहीत, पण एक दिवस त्या मोठा परिणाम बनून परत दिसतात. बदल होत नाही असं नसतं, तो होत असतो, पण आपल्या वेगाने, आपल्या नजरेत न दिसणाऱ्या स्तरावर. आता तीन खरी उदाहरणं बघूया. एक माणूस दररोज दहा हजार पावलं चालतो. पहिल्या आठवड्यात बदल दिसत नाही. दुसऱ्या महिन्यातही फार काही जाणवत नाही. पण सहा महिन्यांनी आजूबाजूचे लोक म्हणतात, तुझा चेहरा कमी दिसतोय रे. तो स्वतःचाही फोटो पाहतो आणि म्हणतो, माझं शरीरच बदललंय. लोकांना असं वाटतं अचानक स्लिम झाला. पण बदल अचानक झाला नाही, तो रोज दहा हजार पावलांचा परिणाम होता. दुसरं उदाहरण, एक व्यक्ती रोज दहा रुपये बाजूला ठेवतो. कोणीही याची दखल घेत नाही. ना घरच्यांना काही जाणवतं, ना त्यालाच फरक वाटतो. पण एक वर्षानंतर तोच म्हणतो, माझ्याकडे तीन हजार पाचशे रुपये पडून आहेत, मी ते एवढंच लक्ष न देता जमवलं. तिसरं उदाहरण, एक विद्यार्थी रोज फक्त दोन मिनिटं पुस्तक उघडतो. हो, फक्त दोन मिनिटं. लोक हसतात, म्हणतात, दोन मिनिटात काय शिकलास? पण तो दोन मिनिटं बसतो आणि हळूहळू दोन मिनिटं दहा मिनिटं होतात, दहा मिनिटं अर्धा तास होतात आणि एक दिवस त्या सवयीचा परिणाम उच्च गुणांच्या रूपात दिसतो. लोक म्हणतात, किती हुशार आहेस. पण खरी गोष्ट अशी असते, तो रोज थोडं बसत होता आणि ते बसणं मोठं ज्ञान बनत गेलं. मोठं यश मोठ्या प्रयत्नातून नाही येत. मोठं यश लहान प्रयत्नांच्या पुनरावृत्तीतून येतं. मोठी प्रेरणा नको, मोठी सवय नको, मोठा टार्गेट नको. फक्त इतकं पुरेसं आहे, आज एक टक्के चांगलं करा. लोक ध्येयावर जास्त प्रेम करतात, सवयींवर कमी. ध्येय एकदाच मिळतं, सवयी रोज टिकतात. ध्येय पोहोचण्याचं ठिकाण आहे, सवय प्रवासाची पद्धत आहे. ध्येय जिंकलं की संपतं, सवय बनली की आयुष्य बदलतं. जे लोक केवळ ध्येयावर जगतात ते ध्येय मिळाल्यावर थांबतात. जे लोक सवयींवर जगतात ते ध्येय मिळाल्यावर पुढचं ध्येय घडवतात. सवयींवर फोकस केलेला माणूस कधी संपत नाही, तो वाढत जातो. आपण स्वतःला नेहमी विचारतो, मी काय मिळवू शकतो? पण आपल्याला विचारायला हवं, मी कोण बनू शकतो? कारण आपली ओळख सवयीने घडते. तुम्ही जो काही वारंवार करता तोच तुम्ही बनता. तुम्ही रोज वाचलात तर तुम्ही वाचक होता. तुम्ही रोज व्यायाम केला तर तुम्ही स्वास्थ्यरक्षक होता. तुम्ही रोज बचत केली तर तुम्ही आर्थिक स्वावलंबी होता. तुम्ही रोज काहीतरी निर्माण केलं तर तुम्ही क्रिएटर होता. तुम्ही ॲक्शन रिपीट करत नाही, तुम्ही आयडेंटिटी रिपीट करत असता. आता इथून पुढे जाण्यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही बदल करत नाही, सवय बदल करते. म्हणून आयुष्यात मोठा बदल करायचा असेल तर स्वतःला बदलण्याची तयारी करू नका. सुरुवात लहान सवयीपासून करा. सवय बदलेल आणि मग ती सवय तुम्हाला बदलेल. आता एक छोटा प्रश्न मनात ठेवा. मी उद्यापासून कोणती एक छोटी गोष्ट दररोज एक टक्का प्रमाणात करू शकतो? कारण तुम्ही ते उत्तर लिहाल किंवा मनात ठेवून सुरुवात केली तर आजचा दिवस तुमच्या बदलाचा पहिला दिवस ठरेल. आणि इथून पुढे तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या निर्णयाची गरज नाही, फक्त लहान सवयीची पुनरावृत्ती हवी. कारण तुम्ही बदल करत नाही, सवय तुम्हाला बदलते. आणि इथेच आपण हा पहिला भाग संपवूया. तुम्ही ऐकत होतात Hitguj Pustakanshi, ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम. आता तुमच्यासाठी एकच प्रश्न. उद्यापासून तुम्ही कोणती एक टक्का लहान सवय सुरू करणार आहात? कमेंटमध्ये एक वाक्यात जरूर लिहा.